पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, तिन्ही देव जे तोनी निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीन तो सर्वताही न दिसे. श्रीराम. मंडळी, देवाबद्दलचा विषय सुरू आहे गेल्या काही श्लोकांच्या पासून. याही श्लोकामध्ये समर्थांनी आणखीन एका वेगळ्या पद्धतीनं आपल्याला हाच विषय परत सांगितलेला आहे. समर्थ म्हणतात, आपण भक्ती करतो, आपण नामचिंतन करतो, परमार्थ सगळ्या गोष्टी करतो आपण, परंतु देवाची आपल्याला जशी ओळख व्हायला हवी, जसा देव आपल्याला समजायला पाहिजे तो आपल्याला समजलेला नसतो किंवा समजून घेण्यासाठी आपण प्रयत्नही करत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की आपण जो करतो तोच परमार्थ योग्य आहे, तीच असणारी परमार्थाची खरी वाटचाल आहे, अशा समजुतीमध्ये आपण ते करत राहतो. परंतु जे परमार्थाचं जे उद्दिष्ट आहे, जी फलप्राप्ती आहे, जे साध्य आहे, तिथंपर्यंत आपण जाऊ शकत नाही, आपण मध्येच अडकतो. त्याचं कारण का, तर एखादी गोष्ट करणं हे जितकं महत्त्वाचं आहे, करणं म्हणजे कृती जितकी महत्त्वाची आहे तितकीच ती कृती बिनचूक होणं हे महत्त्वाचं आहे. नुसतं करत राहणं हे यशाचं लक्षण नाही आहे, यश त्याच्यामध्ये मिळत नाही. करत राहिला, करत राहिला, करत राहिला, पण कृती जर चुकीची करत राहिला तर करण्याचा श्रम होतो आणि जे करण्यापासून मिळायला पाहिजे ते यश मिळत नाही. कल्पना अशी करा, एखाद्या मुलाची परीक्षा आहे, परीक्षा एका विषयाची आहे आणि ती तिसरंच पुस्तक घेऊन जर त्या अभ्यास करून जर परीक्षेला गेला तर तो कसा पास होईल? ज्या विषयाची परीक्षा आहे तोच विषय त्या ठिकाणी अभ्यासाला घेतला पाहिजे, त्याचीच प्रश्नोत्तर पाठ केली पाहिजे, ते आठवणीत ठेवलं पाहिजे आणि मग पेपरला गेलं पाहिजे. एखादा म्हणला, असं कसं म्हणताय, मी 10 तास अभ्यास केला, परीक्षा होती इतिहासाची आणि अभ्यास केला भूगोलाचा, 10 तास कर नाही तर 24 तास अभ्यास कर, तू ज्या विषयाची परीक्षा आहे तो अभ्यास केला नाही, कसं पास होणार, कसं उत्तर लिहिणार? म्हणजे कृती करणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकी जी करायची कृती ती योग्य करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग तो विषय कोणताही असू द्या, कुठलाही विषय, अगदी संसारातला असू द्या, प्रपंचातला असू द्या, कामाधंद्यातला असू द्या, शेतीतला असू द्या, कोणताही कृती करणं हे कर्म आहे, पण ते कर्म योग्य तऱ्हेनं करणं हे त्याच्या पाठीमागं महत्त्वाचं आहे. तसं परमार्थाच्या ढीगभर क्रिया केल्या पण मूळ पद्धतीनं जशा करायला पाहिजे तशा जर नाही केल्या तर ते आपल्याला फलदायक होत नाही. म्हणून समर्थ आपल्याला सांगतात की बाबा रे, तू भक्ती करतोस पण देव समजून घे, देवाला ओळख आणि मग भक्ती कर. तेव्हा तो देव कोण आहे? समर्थ म्हणतात, तिन्ही देव जे तोनी उत्पन्न झाले, निर्माण झाले. समर्थ म्हणतात की ब्रह्मांडच ज्याच्यापासून निर्माण झाले आणि त्या ब्रह्मांडाच्या विश्वाची उत्पत्ती करणारे हे तीन देव आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि शंकर. हे तीन देव हे मूळ देव आहेत. हे ज्याच्यापासून निर्माण झाले तो देव आहे, ज्याला ज्ञानोबारायांनी ओम नमोजी आद्या, आद्य असा शब्द वापरलेला आहे. म्हणजे त्याच्या अगोदरचा कोण नाही आणि त्याच्यानंतरही कोण असणार नाही, म्हणून तो आद्य आहे आणि अनंत आहे. ज्याला अंत नाही तो अनंत आणि सर्वांच्या आधी आहे तो आद्य. आद्य आणि अनंत असं त्या परमात्म्याचं वर्णन करता येतं शब्दाने. वास्तविक तो शब्दाने कळतच नाही, पण आपल्याला कळावं म्हणून हे दोन शब्द वापरता येतात. बाकीच्या देवांना सुरुवातही आहे आणि त्यांचा अंतही आहे, पण ह्याला सुरुवातही नाही म्हणून तो आद्य आहे आणि त्याचा कधी अंत होत नाही म्हणून तो अनंत आहे. तेव्हा असा असणारा जो देव, समर्थ म्हणतात तया देवरायासी कोणी न बोले. त्या देवाबद्दल कोण बोलतच नाहीत, त्याचा कोण विचारच करत नाहीत किंवा त्याचं गुणगान करत नाहीत, त्याच्याबद्दल त्या ठिकाणी मनामध्ये त्या ठिकाणी श्रद्धाभाव धरत नाहीत. म्हणजे देवाने घेतलेली जी सगळी सोंगं आहेत, जी वेगवेगळी रूपं आहेत, त्यामध्ये सगळे अडकून पडतात आणि तीच अंतिम भक्ती. अशा पद्धतीनं परमार्थ हा प्रत्येकाचा चालतो. समर्थ म्हणतात तसं न करता या सगळ्यांच्या मुळाशी काय आहे ते बघितलं पाहिजे. जसं ज्ञानोबारायांनी एका ठिकाणी सहज म्हटलंय की जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. एखाद्या झाडाच्या फांदी, पानं, ढाप्या, फळं, फुलं, खोड हे वेगवेगळे अंग असतात, पण त्या सगळ्या अंगाला एकाच अंगाला ते संपूर्ण झाड म्हणून चालत नाही. फांदी त्या झाडाचंच अंग आहे, पण ती फांदी म्हणजे झाड नव्हे. पान त्या झाडाचंच एक अंग आहे, पण ते एक पान म्हणजे ते झाड नव्हे. हे जसं आपल्याला माहिती आहे तसं हे सगळे जे बाकी दिसणारे देवदेवता जे आहेत त्या ज्या देवांची अंग प्रत्यंग आहेत किंवा ज्याचे वेगवेगळे अवयव आहेत असं म्हणू आपण त्यांना, तो एक अवयव म्हणजेच तो देव असं समजू नये. मागं आपण हत्तीचं उदाहरण दिलेलं होतं की अंध विद्यार्थ्याने हत्ती बघितला आणि एका एका अवयवाला ते पूर्ण हत्ती समजू लागले, तसं नाही आहे ते. तेव्हा असा जो मुख्य देव आहे, समर्थ म्हणतात तया देवरायासी कोणी न बोले, त्याच्याबद्दल कोण बोलतच नाहीत. आणि असा जो देव आहे त्याला थोरला देव म्हटलेला आहे. हा समर्थांचा एक अतिशय प्रसिद्ध असणारा श्लोक आहे. बऱ्याच ठिकाणी या श्लोकाचा उल्लेख केला जातो, बोलला जातो, कीर्तन प्रवचनकार हा श्लोक सांगतात. तेव्हा त्याला थोरला देव म्हटलेला आहे. असा असणारा जगी थोरला देव तो चोरलासे. चोरलासे म्हणजे कोणी चोरला? इथं चोरला असे या शब्दाचा अर्थ चोरी झाली असं नाही.
चोरणं या दुसऱ्या शब्दाचा एक दुसरा अर्थ असा आहे की तो आपल्याजवळ नसणं किंवा आपल्याला तो न प्राप्त असणं, त्याला चोरणं असं म्हणतात. म्हणजे आता माझी एखादी वस्तू मला न सापडणं, मग त्या वस्तूची चोरी झाली का? खरोखर चोरी नाही झाली, पण तेवढ्यापुरतं ती माझी चोरी झाली असंच मला वाटतंय, कारण माझ्याजवळ नसतंय. मी नेहमी म्हणतो, माझ्या खिशातले 100 रुपये कोणी घेतले का काढून? बायकोला विचारतो, मुलग्याला विचारतो, 100 रुपये घेतले का, 100 रुपये घेतले का? ते जोपर्यंत मिळत नाहीत, सापडत नाहीत, तोपर्यंत असं वाटतं की ते माझ्या खिशातून यांनी चोरूनच घेतलेले आहेत. म्हणजे चोरीचे दोन प्रकार आहेत. एक, कोणीतरी आपल्याजवळून ते हिरावून घेणं ही एक चोरी आहे, आणि ते आपल्याला न सापडणं, न प्राप्त होणं, ह्याला सुद्धा साहित्यामध्ये चोरी असा शब्द वापरलेला आहे. मग जगी थोरला देव तो चोरला असे, कोणी चोरला? चोरला नाही बाबा कोणी, तो आपल्यापासून गुप्त आहे असा त्याचा अर्थ होतो. आपल्याला तो अप्राप्य आहे असा चोरला असे या शब्दाचा अर्थ होतो. म्हणून मग तो चोरला जर असेल, म्हणजे आपल्याला अप्राप्त असेल, मग तो सापडणारच नाही का? तर सापडेल. काय केल्यावर सापडेल? किती ग्रंथ वाचल्यानंतर सापडेल? किती शास्त्रांचा अभ्यास केल्यावर सापडेल? कुठल्या तीर्थक्षेत्राला जाऊन सापडेल? कुठल्या अरण्यामध्ये तप केल्यावर सापडेल? तर यापैकी काही केलं तरी तो सापडणार नाही. तो सापडण्याकरता एकच महत्त्वाचा भाग आहे, तो असा की सद्गुरूंची शरणागती. म्हणून समर्थ म्हणतात की जगी थोरला देव तो चोरला असे, गुरुविन पाहता तो न दिसे म्हटलेला आहे. सद्गुरूंच्या शिवाय तो कोणालाही त्या ठिकाणी दिसत नाही. तुम्ही म्हणाल सद्गुरूच कसं काय दाखवू शकतात? तर त्यांनी तो पाहिलेला असतो, त्याचा त्यांनी अनुभव घेतलेला असतो, आणि जी गोष्ट ज्याच्या अनुभूतीची आहे तो आपल्याला तो दाखवू शकतो, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्या परंपरेनं देवाला कसं जाणायचं हा अभ्यास परंपरेनं चालत आलेला असतो. एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असा चालत आलेला तो अभ्यास असतो. आणि म्हणून तशा सद्गुरूची शरणागती जर केली तर क्षणामध्ये तो देव आपल्याला सद्गुरू दाखवतात. जसं नामदेव महाराजांना विसोबा खेचरांनी दाखवला, बाबाजी चैतन्य सद्गुरूंनी तुकोबारायांना दाखवला, निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांना दाखवला, मारुतरायांनी रामरायांनी समर्थांना दाखवला. या पद्धतीनं सद्गुरूच आपल्याला तो देव दाखवू शकतात, त्या देवाचं दर्शन घडवू शकतात. अन्यथा कोणत्याही साधनानं तो देव आपल्याला कळत नाही, कारण तो इंद्रियातीत आहे, इंद्रियगम्य नाही. म्हणून सद्गुरूची शरणागती आणि सद्गुरूच्या कृपेनं त्या देवाची प्राप्ती होत असते असं समर्थांनी या ठिकाणी सांगितलं. तात्पर्य अर्थ असा की मुख्य जो देव आहे त्या देवाला समजा, त्याची भक्ती करा. आणि त्याची भक्ती करत असताना मग सगुण तुम्ही कोणत्याही साधनेमध्ये तुम्ही अग्रेसर असा, त्याचा काही प्रश्न नाही, पण जाणायचं आहे ते हे मुख्य जाणायचं आहे. मग तो तुमचा पंथ कोणता असू दे, संप्रदाय कोणताही असू द्या, शाखा कोणतीही असू दे, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. सगळ्या शाखा तिथंपर्यंत जाऊन पोचणारे आहेत, म्हणून ते जाणून घ्या असं समर्थांचं या श्लोकामधून तुम्हाला आणि मला सांगणं आहे मंडळी. तेव्हा असा असणारा या श्लोकाचा असणारा चिंतनाचा भाग आहे. चिंतन आपल्याला कसं वाटलं जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.